नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माझ्या पाठीमागे जो बॅकग्राऊंड दिसत आहे त्यावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की शेततळ्यासंबंधी मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, किती क्षेत्र आपल्याकडे असेल तर किती आकारमानाचं आपण शेततळं बनवलं पाहिजे जेणेकरून आपलं सर्व क्षेत्र ओलिताखाली येईल. तर हीच माहिती घेऊन मी आज आलो आहे. तुम्हाला जर संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला फायदेशीर नक्की ठरणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अजून मला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरू नका. आपल्याला लवकरात लवकर एक लाख शेतकरी समूहापर्यंत पोहोचायचं आहे, तर मला आशा आहे की तुम्ही शंभर टक्के मला मदत करा. तर आता आपण येऊया आपल्या मूळ मुद्द्यावर की किती क्षेत्र आपल्याकडे असेल तर आपण किती आकारमानाचं शेततळं बनवलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, ऍक्च्युअली माझ्याकडे तीस एकर क्षेत्र आहे. याच्या पूर्वीचं माझ्याकडे एक तळं आहे, ते आहे तीस मीटर बाय तीस मीटर बाय तीन मीटर इतक्या आकारमानाचं आहे आणि साधारण ते दीड बिघा क्षेत्रामध्ये पसरलेलं आहे, म्हणजे पाऊण एकर क्षेत्रात पसरलेलं आहे. त्या तळ्यापासून माझी संपूर्ण जमीन ओलिताखाली येत नव्हती, म्हणून हे एक नवीन मी शेततळं खोदलं. तर ह्या शेततळ्याची जी लांबी रुंदी आहे ती आहे तेहतीस मीटर बाय तेहतीस मीटर बाय चार मीटर खोली, अशा प्रकारचं शेततळं मी बनवलेलं आहे. आता तुम्हाला जे मी दोन्ही आकारमान जे सांगितले ते शासनाच्या सबसिडीमध्ये येतात, पण शासनाने ठरवून दिलेले जे आकारमान आहे त्यापेक्षा हे माझं नवीन शेततळं जे आहे ते आकारमानानं मोठं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिली एक गोष्ट की शासन आपल्याला सबसिडी देत आहे म्हणून आपल्याला शेततळ्याचं खोदकाम करायचं नाहीये. तर आपली गरज काय आहे, आपल्याला किती गरज आहे यानुसार आपल्याला आपल्या शेततळ्याचं खोदकाम करायचं आहे, म्हणून आपण आपल्या घरातून देखील पैसे टाकायची तयारी ठेवली पाहिजे. तर आता आपण जाणून घेऊया की किती क्षेत्रासाठी किती शेततळं आकारमानामध्ये आपण बनवलं पाहिजे. जर शेतकरी मित्रांनो तुमच्याकडे अडीच एकर पर्यंत जर क्षेत्र असेल तर तुम्हाला दहा मीटर बाय दहा मीटर बाय तीन मीटर इतक्या आकारमानाचं शेततळं खोदायचं आहे. तुमचा जो अर्धा सीजन आहे तो तुमच्या उपलब्ध जलस्रोत जे आहे त्याच्यावर निघेल आणि त्याच पिरियडला तुम्हाला तुमचं शेततळ्यामध्ये पाणी भरता येईल आणि त्याच्यानंतर कांदा पिकासारखे जे पिकं आहेत ते तुम्हाला त्या शेततळ्याच्या पाण्यावर शंभर टक्के तुमची जमीन ओलिताखाली आल्यानंतर तुमचं पाच एकर पर्यंत जे क्षेत्र आहे ते ओलिताखाली येईल आणि तुम्हाला उत्पादन देखील त्याच्यातून शंभर टक्के मिळेल. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांकडे दहा एकर जमीन आहे त्यांनी साधारण पंधरा मीटर बाय पंधरा मीटर बाय तीन मीटर इतकं क्षेत्रफळावर आपलं शेततळं खोदलं पाहिजे.
ते शेततळं खोदल्यामुळे त्याची दहा एकर जे क्षेत्र आहे ते अर्ध्या सीझनपर्यंत त्याच्या उपलब्ध जलस्रोतावर पिके येतील आणि त्यानंतर गरजेनुसार त्याला त्या शेततळ्यातून पाणी उपसा करून आपले पिकं वाचवता येतील किंवा शेवटपर्यंत त्याचं उत्पादन शंभर टक्के घेता येईल. त्यानंतर वीस एकरपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांकडे क्षेत्र आहे त्यांनी पंचवीस मीटर बाय पंचवीस मीटर बाय तीन मीटर इतक्या आकारमानाचं शेततळं बनवलं पाहिजे, जेणेकरून मी पहिले सांगितल्याप्रमाणे त्याचा अर्धा सीजन हा उपलब्ध जलस्रोत आणि अर्धा सीजन हा शेततळ्यावर निघून जाईल. त्यानंतर ज्यांच्याकडे तीस एकर क्षेत्र आहे त्यांनी मात्र माझ्या इतकं म्हणजे तेहतीस बाय तेहतीस बाय चार मीटर असं एक शेततळं आणि त्याच्यानंतर तीस मीटर बाय तीस मीटर बाय तीन मीटर असे दोन शेततळे किंवा एकच शेततळं डायरेक्टली तुम्ही चाळीस मीटर बाय चाळीस मीटर बाय चार मीटर असं जर एकच शेततळं खोदलं तर संपूर्ण तीस एकर जमीन तुमची ओलिताखाली येईल. पण त्यासाठी तुमच्याकडं जे तीस एकरसाठी उपलब्ध जलस्रोत पाहिजे ते पण तुमच्याकडं उपलब्ध पाहिजे. म्हणजे साधारण माझ्याकडं ज्या चार विहिरी, दोन बोरवेल्स, त्याच्यानंतर आता हे दुसरं शेततळं आहे, असे सगळे जलस्रोत उपलब्ध असेल तर तुमचं संपूर्ण तीस एकरपर्यंत जे क्षेत्र आहे म्हणजे जवळजवळ बारा हेक्टरपर्यंत क्षेत्र तुमचं ओलिताखाली येईल आणि तुम्ही कोणत्याही प्रकारचं पीक तुम्ही घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, शेततळं खोदल्यानंतर तुम्हाला चार ते सहा महिन्यापर्यंतचे जे पिकं आहेत ते संपूर्ण क्षेत्रावर घेता येतील, पण ऊसासारखं जे पीक आहे ते मात्र तुम्हाला पन्नास टक्के कमी क्षेत्रावर घेऊन मग ह्या शेततळ्याच्या पाण्यावर तुम्हाला भरोसा ठेवता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला मी सांगितलेली जी माहिती आहे ती शंभर टक्के पटली असेल किंवा तुम्हाला जर माहिती नसेल तर या माहितीतून तुमच्याकडे जे उपलब्ध जलस्रोत आहेत त्याच्यानुसार तुम्ही शासनाकडे अर्ज करायचा आहे आणि मिळणारी सबसिडी प्लस आपल्याजवळ काही पैसा उपलब्ध पाहिजे, अशा दोन्ही याच्यातून तुम्हाला शेततळं मी सांगितलेल्या आकारमानामध्ये उपलब्ध जमिनीनुसार आपल्याला शेततळं खोदकाम करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल. आतापर्यंत जर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरू नका. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.